प्रदीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विष्णु वंदितः शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, मी आरोही बोरसे, इयत्ता पाचवीत शिकते. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माझे मनोगत व्यक्त करून दाखविणार आहे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. होय, वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी तर, अरे ताजमहाल जर प्रेमाची निशाणी तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली, तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागली. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी आहे. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते, अहो खरे संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, तर शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे की मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेत ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे, फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. खरंच छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर हिंदू शब्दाचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब सब कहते थे कि काश हम सब भी शिवबा के मावळे होते, हम सब भी शिवबा के मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी संपूर्ण आयुष्यात वस्तू वापरल्या आणि माणसे जपली, अशा या थोर रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.